आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
युतीच्या प्रचाराचा नारळ पहिल्यांदा कोल्हापूरमध्ये फुटणार, 5 लाख लोकांची राहणार उपस्थिती. श्री अंबाबाईला साकडे घालून होणार प्रचाराला आरंभ. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात युतीच्या पहिली सभा कोल्हापूरमध्ये होणार आहे. सभेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. कोल्हापूर येथील तपोवन मैदानावर ही भव्य सभा होणार असून 2.5 लाख खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. ओसंडून वाहणारी अशी जंगी सभा होणार आहे. तसेच आई अंबाबाईला युतीच्या यशासाठी साकडं घालणार असल्याचं आज पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. युतीच्या प्रचाराचा नारळ पहिल्यांदा कोल्हापूरमध्ये फुटणार आहे असंही ते म्हणाले. कोल्हापूर शहरात 10 ठिकाणी मोठे स्क्रीन लावण्यात येणार आहेत. अब की बार और एक बार याप्रमाणे पुन्हा मोदीच पंतप्रधान होणार यात शंका नाही, असं वक्तव्य चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलं. या सभेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील युतीला बळकटी येईल. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही युती झाली आहे. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही ठिकाणचे शिवसेनेचे उमेदवार विजयी होणारच असं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. विनय कोरे जवळचे मित्र आहेत, युतीला पाठिंबा द्या अशी विनंती केली आहे. ते बरोबर येतील अशी अपेक्षा आहे. अमल महाडिक आमच्यासोबत आहेतच असं चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. यावेळी धैर्यशील माने, प्राध्यापक संजय मंडलिक, देवस्थान समिती अध्यक्ष महेश जाधव यांच्यासह युतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून शुभांगी तावरे.